उमरेडचा अभिमान ठरलेली निकिता गंगाधर तेलरांधे लंडनच्या वॉर्विक विद्यापीठातून मास्टर ऑफ सायन्स पदवी डिस्टिंक्शन आणि मेरिटसह संपादन करून कालच मायभूमीत परतली. जगातील अव्वल विद्यापीठांपैकी एक असलेल्या युनिव्हर्सिटी ऑफ वॉर्विकमध्ये एक फक्त तीस विद्यार्थी होते आणि त्यात भारताचं प्रतिनिधित्व करणारी एकमेव विद्यार्थिनी म्हणजे आपली निकिता. निकिता उमरेडच्या राहत्या घरी पोहोचताच परिसरात आनंदाचं वातावरण पसरलं. तिच्या स्वागतासाठी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आणि परिवारासह शेजाऱ्यांनी तिला ओवाळून पारंपरिक पद्धतीने स्वागत केलं. आज ती उमरेडच्या राहत्या घरी आली असून विदर्भ आवाजने तिची खास मुलाखत घेतली आहे. निकिताने प्रोग्राम अँड प्रोजेक्ट मॅनेजमेंट या शाखेत उत्कृष्ट कामगिरी केली असून तिने अनेक विषयांमध्ये डिस्टिंक्शन मिळवली आहे. तिच्या शैक्षणिक प्रावीण्याबद्दल तिला वॉर्विक अवॉर्ड हा विशेष सन्मानही देण्यात आला. विद्यापीठातील एकोणतीस परदेशी विद्यार्थ्यांमध्ये भारताबद्दलचा समज असा होता की भारत म्हणजे गरीब आणि अतिशय मागासलेला देश. मात्र निकिताच्या यशाने त्यांचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलला. निकिता एक महिन्याच्या वास्तव्यासाठी उमरेडमध्ये आली आहे. या काळात ती समाजकार्यासाठी अनाथाश्रम आणि वृद्धाश्रमांना भेट देणार असून तेथील वृद्ध व अनाथांना भेटवस्तू देणार आहे. निकिता पुढील दोन वर्षे परदेशात इंटर्नशिप करून आंतरराष्ट्रीय अनुभव घेणार आहे. त्यानंतर भारतात परतून भारत सरकारसोबत काम करण्याची तिची इच्छा आहे. तिच्या आईवडिलांनी मुलीच्या यशाचा अभिमान व्यक्त करत म्हटलं, निकिता आमच्यासाठीच नव्हे तर संपूर्ण उमरेडसाठी प्रेरणा आहे. ग्रामीण भागातून जागतिक स्तरावर पोहोचून भारताचं नाव उजळवणारी निकिता ही नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरली आहे. तिच्या स्वागताने आज उमरेड खरंच अभिमानाने उजळून निघाला आहे. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड. सर्वप्रथम तुझं स्वागत आहे. तू आजच मायदेशी परतली.
धन्यवाद.
अं, कसा राहिला तुझा प्रवास लंडन ते भारत?
म्हणजे आजचा जे मी आली प्लेननी त्याचा खूप चांगला.
हम्म.
माझ्या म- बाजूला जे बसले होते ते एजेड होते खूप. तर मला एक एक्सपिरियन्स आला, त्यांची मध्येच तब्येत खराब झाली.
हम्म.
त्यांना असे झटके वगैरे येत होते, त्यांनी त्यांचं पूर्ण शरीर असं टाईट झालं होतं खूप. तर मी घाबरली एकदम, काय झालं म्हणून. तर मी एअर होस्टेसकडे गेली मग. तर मी सांगितलं त्यांना की माझ्या जे साईडला जे अंकल बसले आहेत त्यांना काही प्रॉब्लेम आहे म्हणून. आणि म- एक कठीण गोष्ट हे होती की त्यांची लँग्वेज गुजराती आणि त्यांना इंग्लिश बोलता येत नव्हतं. आणि जी एअर होस्टेस होती ती तिला पण इंग्लिश येत होती फक्त, आणि म- मला पण इंग्लिश आणि हिंदी, आणि ते त्यांचं आम्हाला लँग्वेज समजत नव्हतं. तरी आम्ही तरी त्याला क- कशी तरी मदत केली त्या काकांना.
हम्म.
तर एक्सपिरियन्स तर खूप अन- म्हणजे अनुभव खूप चांगला होता की मदत करू शकली मी आजोबांना.
बरं, भारताचं प्रतिनिधित्व करत तू लंडनच्या अ, नामांकित वार्विक विद्यापीठात शिक्षण घेतलं आणि दोन वर्षात आपलं पदवीचं शिक्षण पण तिथे पूर्ण केलं. तर तो प्रवास कसा होता?
तर माझ्या मते तो प्रवास खूपच पॉझिटिव्ह होता, कारण मी जे अ, भारतात करू नाही शकली, म्हणजे लीडरशिप मी आपली तिथे द- दाखवू शकली. मी माझ्यात स्किल डेव्हलप केली आणि अ, तिथे मी आपल्या भारताला रिप्रेझेंट केलं सगळ्यांसमोर, सगळ्या अ, इतक्या कंट्रीसमोर. आणि मेन म्हणजे तिथे मी आपल्या कंट्रीबद्दल सांगू शकली की माझी कंट्री किती किती चांगली आहे.
हं.
तुम्ही कधी व्हिजिट कराल तर तुम्हाला किती आपुलकं पण भेटेल, जसं आपण वसुधैव कुटुंबकम म्हणतो आपण, तर तुम्हाला ते भासेल. आणि जे माझे फ्रेंड्स बनले तिथे चायनीज किंवा जे अ, बाकी आहे ऑस्ट्रेलियन, ब्रिटिश, अ, बाकी दुसऱ्या दुसऱ्या कंट्रीचे, त्यांना पण असं वाटलं की भारतीय लोक जे आपले कन्सेप्ट आहे भारतीय लोकांबद्दल की ते कसे असतात, त्यांची कन्सेप्ट पूर्ण चेंज झाली. ते बहुतेक माझ्या बोलण्यामुळे किंवा मी जे त्यांना अ, ते जे ॲक्टिव्हिटी होत होती, जेव्हा मी रिप्रेझेंट केलं स्कॉलरशिप डिनरमध्ये आणि बाकी जेव्हा मी इंडियाला रिप्रेझेंट केलं तेव्हा. आणि तिथे अ, जे माझे फ्रेंड्स आहेत दुसऱ्या कंट्रीचे, त्यांना पिन त्यांना मी जेवणाला पण बोलवलं. आपल्या कंट्रीतले जे असतात, अ, जसे आपल्या महाराष्ट्रात अ, ठेचा आणि भरीत, अ, पोळी, ते मी त्यांना खाऊ घातली.
हं.
तर माझा एक्सपिरियन्स खूप पॉझिटिव्ह होता. तर मी फ्रेंड्स खूप चांगले बनवले तिथे आणि आता माझं म्हणजे ओळखी खूप, म्हणजे नेटवर्किंग खूप झाली आहे.
हं.
तर मी हे आपल्या देशासाठी खूप उपयोगाचं आहे. मला वाटते नेटवर्किंग सगळ्यात महत्त्वाचं असते जर आपल्याला ग्लोबल व्यवहार करायचे आहे भारतातून दुसऱ्या कंट्रीमध्ये.
तुझं जे शिक्षण होतं ती पदवी कशात झाली?
ते माझी program and project management and research.
घरच्या लोकांचा कसा सपोर्ट होता तुला? जेव्हा तुला माहीत झालं की तिकडे तुझं जाणं सिलेक्ट सिलेक्शन झालं, त्यानंतर घरच्या लोकांचं काय होतं मत?
मला वाटते घरचे लोक खूप इम्पॉर्टंट असतात आपल्या कोणत्याही डिसिजनमध्ये आणि जे कॉन्फिडन्स असते ते घरच्या लोकांमधूनच आपल्याला भेटते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला जे सगळ्यात मोठं कॉन्फिडन्स होतं ते माझ्या आजोबांनी दिलं की मी जे करील त्याच्यात मी सक्सेस मला भेटेलच, फक्त तू मेहनत कर, तू विश्वास ठेव स्वतःवर, तुला भेटेलच ते.
हं.
तर मी माझ्या आजोबांचं जे मला ते गायडन्स करत होते तसं मी ऐकलं आणि मी फक्त मेहनत करत गेली. मी विचार नाही केला, मी निगेटिव्ह बिलकुल विचार नाही केला की माझा होईल, नाही होणार समोर की काय. आणि मी हा सुद्धा विचार नाही केला की ती किती मोठी युनिव्हर्सिटी आहे, मी अप्लाय करू की नाही. कारण काही काही लोक असे करतात, ते एक्झाम द्यायच्या आधीच विचार करतात ती एक्झाम इतकी मोठी आहे, मी कशी पास होणार. जशी U P S C, M P S C आणि जी अ, बाहेर कंट्रीची जी एक्झाम असते ती पण हार्ड आहे, आयएल्ट्स, टॉफेल, जी आर ई. तर ती एक्झाम आपण खरंच पास करू का, कारण त्याच्यात फॉरेनर वगैरे येतात इंटरव्ह्यू घ्यायला. तर मला वाटते कॉन्फिडन्स सगळ्यात महत्त्वाचा आणि जे आपले फॅमिली सपोर्ट असते ते मुलींसाठी खूप महत्त्वाचं आहे.
पुढचा प्रवास काय असेल आता? काय अम, उद्देश आहे तुझा पुढे? तिकडेच सेटल व्हायचं आहे की भारतात यायचं आहे?
तर आता मी एका नवीन कंपनीमध्ये जॉईन होणार आहे नोव्हेंबर तीनला, सेवन ट्रेंड म्हणून, सेवन ट्रेंड वॉटर लिमिटेड.
हं.
तर ही कंपनी खूप मोठी आहे, यांचे प्रोजेक्ट खूप मोठे आहे यू केमध्ये आणि अमेरिकेमध्ये. तर मला या कंपनीमधून दोन वर्ष एक्सपिरियन्स घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी विचार करत आहे की मी भारतात परतून भारत सरकारच्या प्रोजेक्टसोबत त्यांना मदत करेल, त्या प्रोजेक्टवर काम करेल आणि मी आपले जे गरीब मुलं मुली आहेत त्यांना मदत करणार सामोरं जाण्यासाठी शिक्षणात, आर्थिक दृष्टीने. आणि मला असं वाटते त्यांनी जरी मला स्पॉन्सरशिप दिली, जी मी कंपनीत आता काम करणार आहे, तरी मला असं वाटते की मला भारतात येऊन परतून मला आपल्या भारत त्यांच्या लोकांसाठी काम करायला पाहिजे.
हं. आता किती दिवसांच्या सुट्ट्यांवर आली आहे तू?
मी आता एक महिन्यासाठी आली आहे.
म्हणजे दिवाळीकडे साजरी करणार आहे.
हो, पण या एका महिन्यामध्ये मला माझं उद्देश आहे की मला ऑर्फनेज होम म्हणजे अनाथ आश्रम, ओल्ड एज होम आणि मुलींचे जे ॲक्टिव्हिटीज असतात ते मला पूर्ण करायचे आहे.
हं.
आणि आपला म्हणजे माझं तर आता नेटवर्क आहे बाहेरच्या देशांच्या लोकांसोबत, तर मला दाखवून द्यायचं की इंडिया किती सुंदर आहे. कारण काही काही लोक बॉलिवूड हॉलिवूडमध्ये दाखवतात की इंडियामध्ये खूप कचरा आहे, म्हणजे पूर्ण जे निगेटिव्ह साईड आहे ते दाखवतात.
हं. हं.
मग त्यांनी तर आपल्याला व्हिजिट नाही केलं असतं ना इंडियाला, तर ते लोक तसं विचार करतात. तर मला पॉझिटिव्ह साईड दाखवायचं आहे एका महिन्यात, तर हा माझा उद्देश आहे.
बरं, तुला हे जे यश मिळालं त्या यशाचं श्रेय कुणाला देशील?
तर या यशाचं श्रेय ऑब्व्हियसली मी माझ्या आजोबालाच देईल, कारण त्यांचं स्वप्न मला असं वाटते मला त्यांचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. त्यांच्या त्यांच्यामध्ये सगळ्यात मोठी लिडरशिप क्वालिटी होती. त्यांना लोकां त्यां ते पैशाकडे पाहत नव्हते, त्यांच्या लोकांना म्हणजे कसं मदत कर केल करता येईल त्यांच्याकडे त्यांचं जास्त लक्ष होतं. तर मी पण हेच विचार करेल की मी लोकांना कशी मदत करू शकते. मला पण पैशाचा विचार नाही करायचा, लोकांना मी कशी मदत करता येईल ते मी पाहिल आणि मी माझ्या आजोबाचं स्वप्न पूर्ण करणार. तर मी masters degree programme and project मॅनेजमेंटमध्ये केलं आणि याचा भारताला उपयोग असा होणार की जे भारताचे जे मोठे मोठे प्रोजेक्ट असतात प्रत्येक फील्डमध्ये, I T, C S, civil, architecture, प्रत्येक फील्डमध्ये, कारण ही ब्रांच जी आहे ती वास्ट आहे, तर प्रत्येक फील्डमध्ये रिसर्च करून आपल्याला त्याचं कसं मिटिगेट करता येईल, रिस्क कशी मिटिगेट करता येईल, त्या प्रोजेक्टवर फायनान्शियली कसे कमी पैसे करून त्याला कसं सामोर नेता येईल आणि कसं ग्लोबली त्याचा आपल्याला उपयोग करून घेता येईल. तर हे भारत सरकारला मी त्याच्यात योगदान देणार आहे असं मला वाटते. आणि परत जे पण मी एक्सपिरियन्स घेणार आहे समोर दोन वर्ष, ते मी वॉटर इंडस्ट्रीमध्ये घेणार आहे. आणि मी मी जमेपर्यंत मी प्रयत्न करेल, जर मी आता स्टार्ट कर नोव्हेंबरमध्ये स्टार्ट केल्यावर की माझं प्रमोशन होईल आणि मला दोन वर्षातच मोठी पोस्ट मिळेल, जसं प्रोजेक्ट मॅनेजर. मला अजून मला एक्सपिरियन्स मिळेल आणि मी भारताची अजून मदत करेल डेव्हलपमेंटसाठी मोठ्या मोठ्या प्रोजेक्ट्समध्ये.
की भारताच्या विकासासाठी हातभार लावण्याचा तुझी अं, इच्छा आहे.
हो.
नमस्कार.
नमस्कार सर.
काय सांगाल आपण आज निकिताचं जे यश आहे, भारत सरकारकडनं अं, ती परदेशात जाऊन शिक्षण पूर्ण करून आली आणि मेरिट आली, तर त्याबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे?
हं.
काय मत तुमचं?
तिची लहानपणापासून अभ्यासाची जी जिद्द होती त्याच्यामुळे तिचं यश तिने स्वतःची मेहनत घेऊन संपादन केलं.
हं. हं.
विदेशात जाऊन लंडनला वारविक विद्यापीठामध्ये तिनं आपलं यश मॅरिट आली, तिला अवॉर्ड मिळाला तिला आणि चांगल्या यश संपादन करून त्या आपल्या देशात, भारत देशामध्ये आली आणि सर्वाला गर्व आहे तिच्या भावाला, आईला, मला का एक सर्वसाधारण घराण्यातील शेतकऱ्याची मुलगी एवढं मोठं म्हणजे
यश मिळवलं.
यश यश संपादन केलं, हे माझ्यासाठी खूप गर्वाची गोष्ट आहे.
मी रडता.
ते आनंदाचे अश्रू आहेत. हे तुमच्यासाठीच नाही तर संपूर्ण उमरेडवासियांसाठी, नागपूर जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी आणि देशासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्या मुलीच्या यशाबद्दल काय वाटतं तुम्हाला? आज ती अ, परदेशातून शिक्षण पूर्ण करून आली, तीही चांगल्या पद्धतीने तिने शिक्षण पूर्ण केलं, त्याबद्दल काय सांगाल?
खूप ग खूप गर्वाची गोष्ट आहे. तिचं एवढं आपण स्वप्नसुद्धा नाही पाहिलं देशामध्ये जाऊन ते एवढं नंबर वगैरे येईल तिचा असं वगैरे कधी स्वप्नातसुद्धा नाही वाटलं.
बाहेरच्या देशामध्ये
मेरिटमध्ये आली ती तर एवढं स्वप्नसुद्धा नाही पाहिलं.
हं.
आणि आधीपासून तिला खूप अ, कुठलंही काही करायचं म्हटलं ते विचार करत नव्हती अपयशाचा. तिला असं वाटायचं का नाही आपण हे करून पाहायला पाहिजे, तर अपयश आलं तरी चालेल.
हं.
अ, छोटी होती तेव्हापासून तिला ते खूप आवडत होतं. कुठली एक्झाम वगैरे असले ते पहिले देऊन पाहायची.
भारताचं प्रतिनिधित्व करत तू लंडनमध्ये जाऊन आपलं शिक्षण पूर्ण केलं, तर भारत अ, सरकारबद्दल काय सांगशील तू?
तर मला असं वाटते की ज्या पण मुली मुलं जे लोक आहेत त्यांना फायनान्शियली काही सपोर्ट जर आहे नाही त्यांच्या घरा म्हणजे घर घरून, तर हे जे शिक्षण असते फॉरेन कंट्रीमध्ये ते खूप महाग असते. एक करोड fifty lakhs, sixty seventy lakhs, तर इतके आपले साधारण लोक नाही देऊ शकत. इतकं लोन पण मिळत नाही, स्टुडंट लोन, हे सगळ्यांना माहिती आहे. तर पैसे नसतानाही इतक्या मोठ्या कंट्रीत जाऊन, इतक्या मोठ्या देशात जाऊन आणि इतक्या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये जाऊन मला म्हणजे शिक्षण घेणं खूप कठीण होतं. जर मला जर हे सपोर्ट भेटला नसता भारत सरकारकडून आणि यू के गव्हर्नमेंटकडून. हो,
आईवडिलांबद्दल काय सांगशील?
तर ते लोक म्हणजे माझी प्रोसेस ही जी सुरू होती ती दीड वर्षापासून सुरू होती. खूप कठीण प्रोसेस आहे ही. तर त्यां प्रत्येक वेळेस जर मला कुठे जायचं आहे, कोणत्या कामासाठी जायचं आहे, एक्झाम द्यायला जायचं आहे, ते नेहमी माझ्यासोबत राहायचे. तर मला असा कॉन्फिडन्स होता की आहे माझ्यासोबत सगळे. आणि मी ही गोष्ट कोणालाच सांगितली नव्हती. म्हणजे रिलेटिव्हमध्ये पण कोणाला माहिती नव्हती, फ्रेंड्समध्ये पण कोणाला माहिती नव्हती, कोणालाच माहीत नव्हतं.
हं.
कारण असं असते ना, जेव्हा आपण माहिती करतो सगळ्यांना तेव्हा असं असते म्हणजे सगळ्यांना माहीत झालं, हो आता नाही जर झालं तर. म्हणून मला असं वाटतंय की कोणतीही काम करायच्या आधी आधी करा आणि मग सगळ्यांना आपोआप माहीत होते.
हं.
जसं आता या कंपनीमध्ये मला जॉब लागली, आता ही कंपनी खूप मोठी आहे. जे माझे फ्रेंड्स आहे ते इतक्या मोठ्या कंपनीत नाही करत आहे काम. तर मी जर त्यांना सांगितलं असतं की मी इंटरव्ह्यू देत आहे, तर मा माझं कॉन्फिडन्स लूज झालं असतं की आता जर नाही झालं तर मग ते लोक काय म्हणणार.
हं.
तर मी आधी केलं आणि मग आता अं, जेव्हा मी टाकेल, पोस्ट करेल, तेव्हा त्यांना माहीत होईल. तर मला असं वाटतं की आधी करावं मग सांगावं. सांगावं पण नाही, आता आपोआप माहीत होते.
हं.
हां.